काय नाव आहे तुमचं?
मी प्रशांत उर्फ बापू बिभीषण साळुंके, राहणार बाळासाहेब ठाकरे नगर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा शहर संघटक आहे.
काय झालं, काय लागले पाहायला तुमच्या? काय प्रकरण झालं होतं?
प्रकरण हे मागील 2 महिन्यापासून धुसफूस धुसफूस चालू होती. आमच्या या भागामध्ये आत्तागायत असे कशी कुठल्याही प्रकारची प्रकरणं नव्हती. 2 महिन्यापूर्वी सुधीर पाटील यांनी त्यांच्या गटामध्ये या भागातील काही कार्यकर्त्यांचा प्रवेश घेतला. प्रवेश घेतल्यापासून त्या मुलांना वेगवेगळ्या प्रकारचं आर्थिक आमिषावर अंगावर घालण्याचा प्रकार चालू झाले. यानंतर संभाजी महाराज जयंती आली. जयंती आम्ही पूर्वीपासून करत आलो. आमच्यापासून ह्या भागात ते जे कार्यकर्ते आहेत त्यांचे, त्यांनी यापूर्वी कधीच संभाजी महाराज जयंती केली नव्हती. परंतु त्यांनी जयंती करत असताना मग आमच्यासोबत भांडणं करणार हे माहीत झाल्यामुळं आम्ही 14 तारखेची जयंती रद्द करून 18 तारखेला जयंती केली. वाद नको, आमचा भाग शांतताप्रिय आहे. कसल्या प्रकारचा आमच्या भागामध्ये सगळे शासकीय गव्हर्नमेंट नोकरदार आणि चांगली लोकं राहतात आणि याच्यातूनच कुठंतरी हा वाद टाळायचा, राजकीय प्रसंग नको म्हणून आम्ही हे बंद केलं होतं. परंतु वारंवार घटना या अशाच सारख्या फेसबुकवर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अभद्र अशा पोस्ट टाकणे, त्याच्यातून अंगावर यायचा प्रयत्न करणे, चिडून जाऊन असं काहीतरी करावं, अशा पद्धतीचं त्यांचं आणि त्यांच्या गटाच्या कार्यकर्त्याचं चालू होतं आणि हे सगळं सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू होतं. हे ठामपणे माहीत झाल्यानंतर सन्मान्य आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आमदार कैलास पाटील साहेब यांना मी या बाबीची माहिती दिली होती. आज माहिती दिली आणि दुसऱ्या दिवशी माझ्यावर हल्ला झाला. म्हणजे हे सगळं पूर्वी नियोजित चालू होतं. त्यांच्याच गटातील 2 कार्यकर्त्यांच्या आपापसात या भागामध्ये भांडणं झाली.
कोण्या गटातील, कोणत्या गटात?
शिंदे गटाच्या दोन्ही पदाधिकारी,
कशासाठी भांडण झालं त्यांचं?
तो विषय आपल्याला माहीत नव्हता, पण ती धनंजय मुंडे साहेबांचा स्टेटसचा फोटो ठेवण्यावरून अशी भांडणं झाली होती. संबंधित त्या युवा सेनेचा तालुका संघटक आणि युवा सेनेचा जिल्हा संघटक आणि हा एक दुसरा शिंदे गटाचा कार्यकर्ता, या तिघांमध्ये वाद झाला होता. या भागातील एक समाजकार्य समाजसेवक म्हणून ती भांडणं मी सोडवली आणि वाद मिटवला होता. परंतु संबंधित समोरचा मुलगा हा इतर त्यांनी एकमेकावर केसेस केल्या. त्या प्रकरणामध्ये मी साक्षीदार झालो. मग तो आमच्या कार्यकर्त्याच्या गटामधल्या ह्याच्यावर साक्षीदार का झाला?
हा एक मनात राग. आणि शिंदे गटात तू प्रवेश का करत नाहीस ह्या एक दबाव. ज्यावेळेस मी म्हणलं की माझी मर्जी, मी कुठल्याही पक्षात राहील, मी माझ्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे, 22 वर्षापासून मी काम करतोय, हे आपल्या चॅनलला सुद्धा वारंवार दाखवलेलं आहे आणि ही कला भागातील जनतेला सुद्धा माहिती आहे. विरोधात असेल किंवा नसेल, प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणे हे माझं ब्रीद वाक्य आहे आणि मी ते करत आलो आहे. आता भांडणं करायचं माझं वय नाही साहेब, म्हणून तर ह्या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन आम्ही बगल देऊन आमचे कार्यक्रम पुढे टाकलेला आहोत. कारण हे पैसेवाले लोक आहेत साहेब, आपण पैसेवाला नाही, आपण गरीब माणूस आहे.
भांडण होण्याचं काय कारण मग काल परवा परवा हां
भांडण हे पूर्वनियोजित काय त्यांचा कट आहे, त्यातून मारहाण करणे, दाबदडपशाही करणे, त्यातून आमच्याकडे आला तर आला, ह्यांच्या पक्षाचे नाही लोकांनी लक्ष दिलं तर कदरून येईल, ही त्याच्यातली मानसिकता आहे, बुरसटलेली मानसिकता आहे.
काय एकदम कारण?
कारण संबंधित शिंदे गटाच्या या जिल्हा संघटकाला जिल्हा प्रमुख व्हायची तीव्र इच्छा आहे त्याच्या मानसिकतेतून. आपण त्याला कार्यकर्ताच नाही. ज्या नेत्याचा कार्यकर्ता स्टँड असतो तो नेता स्टँड असतो, ह्याला कार्यकर्ताच नाही. हे असले दारुडे कार्यकर्ते सगळे गोळा केले. ह्या कार्यकर्त्याच्या जीवावर कुठलं चांगलं एक विधायक काम कुठलं केलं?
जिल्हा प्रमुख म्हणजे काय?
शिंदे गटाचं जिल्हा प्रमुख पद पाहिजे त्यांना, सुधीर अण्णा पाटील.
कोणाला पाहिजे? कसं काय तुम्हाला कसं माहिती मिळाली?
ही त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही अण्णासाठी जिल्हा प्रमुख पद घेण्यासाठी आम्ही चाललो आहे तिकडं, आणि जिल्हा प्रमुख झाल्यावरच आमचं कल्याण होणार आहे अण्णा, हे त्यांनी बसल्यावर सांगितलेलं आम्हाला. हा, हे आम्हाला माहिती आहे. आणि हेच कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर पोस्टेस टाकलेले आहेत. ह्याच्यातून कुठंतरी हे क्लेश निर्माण झालेले. मग त्यांना वाटतं की अजून चला की ही बी माणूस घेऊ सोबत, अडचण माझी आहे, या भागातले काय पक्ष त्यांचं वाढायला अडचण माझी आहे. पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही माझी रेष खोडत बसू नका, तुमची रेष मोठी वाढा, माझ्या रेषेला टच करू नका, निगेटिव्ह न चालू नका, पॉझिटिव्ह. माझ्यापेक्षा तुम्ही कार्यक्रम चांगले करा, मोठे व्हा.
तर ही मारहाण होताना कोण्या ठिकाणी झाली? मारहाण किती वाजता झाली?
हे आमच्या इथं संभाजीनगरमध्ये सन्माननीय दत्ताजी कुलकर्णी साहेब भाजप जिल्हाध्यक्ष त्यांच्या घरासमोर झाले आणि दुपारी 4 वाजता झाले,
किती तारखेला?
23 तारखेला, 2 दिवसापूर्वीच. आणि मी 22 तारखेलाच आमदार साहेबाला फोन करून याची माहिती दिली होती, असं असं व्हायला लागलं आहे. आणि यापूर्वी पण माहिती दिली होती, पण ते दुर्लक्ष करत होतो आम्ही, कारण भांडण हाणामारी हा प्रकार आता त्यातून काही साध्य होत नाही.
हा सर्व प्रकार CCTV मध्ये कैद वगैरे झालाय का?
हो, CCTVमध्ये कैद झालेला आहे. हो, आहेत, पुरावे आहेत,
आहेत तसं पुरावे आहेत का आपल्याकडे? देता का आम्हाला?
आता माझ्याजवळ नाहीत, पण पोलिसांनी ते पुरावे सगळे हस्तगत केलेले आहेत.
घटना घडल्यानंतर तुम्ही काय केलं?
घटना घडल्यानंतर जे माझ्यासोबत मागून आलेले कार्यकर्ते होते, सोबत माझे मित्र होते, त्यांनी आम्हाला आनंदनगर पोलीस स्टेशनला नेलं. तिथून सरकारी दवाखान्यात गेलो.
कोण होते मित्र?
माझे गल्लीतले मित्र होते सगळे, त्यांनी दवाखान्यात सर्व त्याला आनंदनगर पोलीस स्टेशनमध्ये नेलं, तिथून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात गेल्यानंतर ही जखम जी होती ती जास्त दुखत होतं पाय. तिथं फक्त आपलं दुर्दैव आहे की अजून सिटी MRIची मशीन चालू झाली नाही, येऊन पडली पण. त्याचा म्हणजे पहिला माझा हे आहे अनुभव. त्याच्यामुळं मला तिथून त्यांनी रेफर सोलापूरला केलं. पण सोलापूरला जायचं आणि पुन्हा ट्रीटमेंट घ्यायची म्हणलं तर अवघड आहे, म्हणून पुन्हा खाजगी दवाखान्यामधून MRI वगैरे सगळं करून पुढचे ट्रीटमेंट चालू केले.
काय झालं मग त्यामध्ये घटनेमध्ये?
आता ह्याच्यामध्ये माझ्या पायाच्या उजव्या बाजूचा गुडघ्याला जखम होऊन आतमध्ये लिगामेंटचा जो प्रकार आहे तो तुटलेला आहे आणि मध्ये गादीला थोडा मार लागलेला आहे. त्यात ऑपरेशन करायचं पण तो सूज आहे म्हणून थांबलेला आहे.
तुम्ही तक्रार दिली का?
हो, काल माझ्या MLC जबाबावरून पोलीस आले होते, त्यांनी जबाब घेऊन त्या गुन्हा दाखल केलेला आहे.
किती लोकांवर केला, कोण कोण आहे त्याच्यामध्ये मारहाण करतात?
त्याच्यामध्ये 4 लोकच त्यांनी इथल्या घटनेचे घेतले, परंतु त्याच्यामध्ये ती विशाल गाडवे एक आहे, विनोद जाधव एक आहे, इतर 2 अनोळखी आहेत.
कोण कोण नाव माहिती आहे?
पण माझं म्हणणं असं आहे की ह्याच्यामध्ये सुधीर पाटील यांना सह आरोपी करायला पाहिजे, कारण ह्या सगळ्या घटनेचं कटकार असताना आणि नियोजन करणारा माणूस तोच आहे. पोलिसांनी त्यांचे फोनचे CDR SDR सगळे काढावेत, आरोपीचे पण CDR SDR काढावेत. ह्या घटनेचा मास्टर माइंड हा सुधीर पाटील आहे.
काय मागणी आहे तुमची?
त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा त्यांना आरोपी केलं पाहिजे सुधीर पाटील याला.
साहेब, इथं तुमच्या इथं एक पेशंट ॲडमिट आहे, प्रशांत साळुंके. त्यांची परिस्थिती कशी आहे नेमकं, काय झालेलं आहे?
नमस्कार, मी doctor Ajinkya Wadgane, Kranti multispeciality hospital Dharashiv येथे फिजिशियन म्हणून कार्यरत आहे. तर प्रशांत उर्फ बापू साळुंके हे 23 तारखेला माझ्याकडं पायाला गंभीर दुखापत झाल्यामुळे ॲडमिट झालं आणि त्यांचे उपचार लगेच चालू करण्यात आले व त्यांना अर्जंट MRIसाठी पाठवलं आम्ही. MRIचा रिपोर्टमध्ये त्यांना पायाला गंभीर दुखापत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर पुढील उपचारासाठी त्यांनी आपल्या इकडे हाडाच्या डॉक्टरांना दाखवलेलं आहे, तसेच पुढील उपचार चालू ठेवलेले आहेत.
परिस्थिती कशी आहे त्यांची?
सध्या त्यांची परिस्थिती स्टेबल आहे, पण पायाला दुखापत असल्यामुळं त्यांना चालणं किंवा बसणं शक्य नाही, त्यामुळं त्यांना एक 10 दिवसाची रेस्ट सांगितलेली आहे. तसेच हाडाच्या डॉक्टरांनी पुढील उपचार करण्यासाठी आम्ही त्यांना हाडाच्या डॉक्टरांकडे पाठवत आहे.